नाही टाकले. इथं नाही केबल लावला आहे, नाही काही.
उभं तसं तर आहे. मला वाटतं स्लॅबचं काय ते नाही काय.
नाल्या सुद्धा नाही आमच्या इथं, नाल्या
नगर परिषदेचा कुठलाच माणूस इथे येत नाही.
कोणताच माणूस येत नाही.
या म्हण ना, बाहेर निघा म्हण.
एवढुले एवढुले पोरं बाळ
तिकडे समोरून.
आहे का नाही आहे घर इकडे नाही, लहान लहान घर.
इकडे पाहिजे.
नगरला राहते. आम्हाला 70 वर्ष झाले, पण अजून आमच्या वार्डामध्ये कशाचीच सोय नाही झाली आहे. ना पिण्याचं पाणी आहे, ना शौचालय आहे, ना नळ आहे, ना लाईट आहे, ना रोड आहे, काहीच नाही आहे. बस मेंबर वोटिंगच्या वेळी येतात आणि म्हणतात की बस ताई नमस्ते नमस्ते, वोटिंग करा. कशासाठी आम्ही वोटिंग करू? कासाठी वोटिंग करू आम्ही? आमची जेव्हा सोय नाही, आमचे छोटे छोटे मुलं किडे माकोड्यावानी राहते, पण हे एक मेंबरसुद्धा आम्हाला येऊन बघत नाही का काय झालं तुम्हाला, कसे झालं. बस आता वोटिंग आली का बस ताई म्हणून येते आमच्या वार्डामध्ये. आमची कशाचीच सोय नाही झाली आहे. आमची एवढीच विनंती आहे का आमच्या वार्डात येऊन बघावे का कसे राहतात कसे नाही. आम्ही कलेक्टरसुद्धा म्हटलं होतं का साहेब आमची विनंती ऐका तुम्ही, आम्हाला घर टॅक्स पावती द्या, लाईट द्या, काही द्या, काही देऊन नाही राहिले. म्हणून आम्ही हे वोटिंग यावेळी आम्हाला द्यायचंच नाही आहे.
पुढच्या विधानसभेला.